अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो, स्वामींचरणी मी प्रार्थना करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला बघूया आपण. स्वतःची किंमत जर वाढवायची असेल तर ह्या 7 गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. ह्या 7 नियम नेहमी लक्षात ठेवा. लोक तुम्हाला किंमत देत नाहीत का? तुम्हाला जर स्वतःची किंमत वाढवायची असेल, लोकांनी तुम्हाला मान द्यावा असं वाटत असेल तर हे 7 नियम ऐका आणि कायम लक्षात ठेवा आणि हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. तुम्ही काय करत असाल किंवा काय करणार आहात हे नेहमी लोकांपासून लपवून ठेवा, कारण तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकला नाहीत तर लोक तुम्हाला हसतील आणि हा फक्त बोलका पोपट आहे असे म्हणतील. लोकांना तुम्ही काय करणार आहात हे सांगण्याची बिलकुल गरज नाही, त्यांना त्यांच्या गैरसमजातच राहू द्या. लोकांशी बोलताना मोजून मापून बोला. बुद्धिमान लोक कधीच कामापेक्षा जास्त बोलत नाहीत, वायफळ बडबड करीत नाहीत, व्यर्थ बोलण्यात वेळ वाया घालवत नाहीत. म्हणून नेहमी बोलताना संयम ठेवा. गरजेपेक्षा कमी बोला. गरजेपेक्षा जास्त केलेली बडबड सरतेशेवटी आपल्याला मूर्खच ठरवते, कारण अति बोलण्याच्या ओघात आपण एखादे का होईना हास्यास्पद विधान करतो. याउलट जर तुम्ही शांतपणे विचार करून कमीत कमी शब्दात बोललात तर लोकांवर एक वेगळी छाप पडते. तुमच्यावर कमी बोलण्याने समोरचा गोंधळून जातो आणि काही न काही बोलून जातो. त्याची कमजोर बाजू आपल्याला लक्षात येते. स्वतःची इमेज म्हणजेच प्रतिष्ठा जपा. या इमेजवरच अनेक गोष्टी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे अवलंबून असतात. लोकांवर प्रभाव टाकण्याची जी ऊर्जा असते ती या प्रतिष्ठेतूनच येत असते. स्वतःची इमेज अशी बनवा की तुमची चेष्टा मस्करी करताना एखाद्याला 100 वेळा विचार करावा लागेल. इमेज अशी तयार होते. तुमचे राहणीमान, तुमचे श्रीमंती, तुमचे बोलणे आणि तुमचे काम या 4 गोष्टीतच तुमची इमेज तयार करतात. म्हणूनच राहणीमान सुधरा, मेहनत करून पैसा कमवा, बोलताना शब्द मोजकेच मात्र प्रभावी वापरा आणि काम प्रामाणिकपणे करा. आयुष्यभर कमावलेली प्रतिष्ठा एका चुकीच्या कामामुळे धुळीला मिळते. म्हणून कोणतेही असे काम कधीच करू नका ज्याने तुमची इमेज खराब होईल.
लोक तुम्हाला जसे पाहतात तशीच तुमची प्रतिमा बनत जाते. यासाठी राजासारखं जगा, राजासारखं काम करा आणि लोकांसमोर स्वतःला राजासारखंच दाखवा. स्वतःला कमी समजू नका. इतरांसमोर स्वतःतील दोष प्रकट करू नका. संधी मिळेल तेव्हा लोकांना तुमच्यातील प्रतिभा आणि गुण दाखवून द्या. स्वतःवर अगाध विश्वास ठेवा. स्वतःला कमी लेखू नका. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यावर सगळी दुनिया विश्वास ठेवते. जर तुम्हाला लोकांकडून मान हवा असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका. अंतर ठेवून वागायला शिका. तुम्ही जितके सहज लोकांना अवेलेबल असाल तितकेच लोक तुम्हाला कमी किंमत देतील. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.